माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाल्याचे भीमा नदीची पातळी कमालीची वाढली आहे. त्यातच चिंताजनक बातमी समोर येत आहे. गुरसाळे येथे भीमा नदी पात्रात असलेल्या महादेव मंदिरामध्ये तीन महाराज अडकले होते. आपत्ती व्यवस्थापन पथकाने या महाराजांना बोटीतून सुखरूप बाहेर काढले आहे. सुभाष ढवण, विठ्ठल लोखरे आणि जाधव महाराज असे महाराजांची नावे असून पूजेसाठी हे तीन महाराज मंदिरात गेले होते. मात्र त्यानंतर पाणी पातळी वाढत गेली आणि यांना बाहेर येताच आले नाही. त्यानंतर त्यांनी मदतीला गावकऱ्यांना सांगितल्यावर गावकऱ्यांनी प्रशासनाशी संपर्क साधला. त्यानंतर थोड्याच वेळात आपत्ती व्यवस्थापनाची टीम घटनास्थळी दाखल झाली. तीन महाराज सुरक्षित असल्याची माहिती समोर येताच तीनही महाराज मंदिराच्या बाहेरचे आहेत. मंदिर चढावर असल्यामुळे तिथे पाणी अजून पोहोचले नाही. मात्र त्यांना बाहेर येता येत नसल्यामुळे त्यांना काढण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनची टीम पोहोचली होती. तीन साधू आणि येथे असलेल्या कुत्र्याचे छोटे पिल्लू अशा चौघांना आपत्कालीन यंत्रणेने बोटीतून सुखरूप बाहेर काढले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.